सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड एकशे नव्याण्णवमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आज दिनांक बारा मे दोन हजार चोवीसला मी अंबाझरी तलावाजवळ उभा आहे. एकेकाळी अंबाझरी तलावाचं पाणी निळं होतं, निळंशार होतं, शुद्ध होतं. पण आज आपण बघतो तर जिकडे तिकडे हिरवं शेवाळ दिसतं, जलपर्णी वाढलेली दिसते आणि यामुळे प्रदूषणाचं नुकसान होतं. माणसाला शुद्ध हवा भेटत नाही, मनुष्य शुद्ध हवेसाठी सकाळी फिरू शकत नाही. अशा कितीतरी घटना घडत असतात. ज्या अंबाझरी तलावाला सुमारे तीनशे वर्षाचा इतिहास आहे, ते तो अंबाझरी तलाव आज नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आणि यासाठी शासन काय करतं, नागरिक काय करतात आणि नागरिकांची जबाबदारी काय आहे, आपली जबाबदारी काय आहे, या संदर्भामध्ये मी आपल्याला एक गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे जलपर्णीची दहशतबाजी. ऐका. अंबाझरीत कशी वाढते जलपर्णीची दहशतबाजी, अंबाझरीत कशी वाढते जलपर्णीची दहशतबाजी, शेवाळाची झुंड आणते जलपर्णीची दहशतबाजी, अंबाझरीत कशी वाढते जलपर्णीची दहशतबाजी, अंबाझरीच तलाव लढतो प्रदूषणाच्या दुर्गंधाशी, अंबाझरीच तलाव लढतो प्रदूषणाच्या दुर्गंधीशी, शुद्ध पाणी का उगी उबडते जलपर्णीची दहशतबाजी, अंबाझरीत कशी वाढते जलपर्णीची दहशतबाजी, गॅरंटीची जुमलेबाजी फेकू टेकू हमलेबाजी, गॅरंटीची जुमलेबाजी फेकू टेकू हमलेबाजी, विकास कैसा वृक्ष तोडते, विकास कैसा वृक्ष तोडते जलपर्णीची दहशतबाजी, अंबाझरीत कशी वाढते जलपर्णीची दहशतबाजी, वादळ वारे घेऊन आले पाणी पाणी महापुराचे, वादळ वारे घेऊन आले पाणी पाणी महापुराचे, शहर बुडाया स्मारक अडते, जलपर्णीची दहशतबाजी. अम्बाझरीत कशी वाढते जलपर्णीची दहशतबाजी. इथे विषमता विष पेरते, जलचर प्राणी नष्ट जाहले. इथे विषमता विष पेरते, जलचर पाणी जलचर प्राणी नष्ट जाहले. शुद्ध हवेचा श्वास कोंडते, जलपर्णीची दहशतबाजी. अम्बाझरीत कशी वाढते जलपर्णीची दहशतबाजी. नागनदीच्या प्रदेशात का नागनदीच्या प्रदेशात का पूल बांधले घरे बांधली. नागनदीच्या प्रदेशात का पूल बांधले घरे बांधली. सांडपाणी अन घाण सोडते, जलपर्णीची दहशतबाजी. अम्बाझरीत कशी वाढते जलपर्णीची दहशतबाजी. अम्बाझरीस तुम्ही वाचवा नव्या युगांच्या नव्या पिढ्यांनो. अम्बाझरीस तुम्ही वाचवा नव्या युगाच्या नव्या पिढ्यांनो. निसर्ग ऊर्जा उगी तोडते, जलपर्णीची दहशतबाजी. अम्बाझरीत कशी वाढते जलपर्णीची दहशतबाजी. शेवाळाची झुंड आणते, जलपर्णीची दहशतबाजी, जलपर्णीची दहशतबाजी. मित्रांनो, जलपर्णीची दहशतबाजी जलपर्णीची दहशतबाजी या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी या व्हिडिओला फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल किंवा जलपर्णीची दहशतबाजी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या संवेदना, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या योजनांचं शंभर टक्के पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पै पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. जय भीम, जय संविधान, जय भारत, जय नागपूर.